पेंढारकर महाविद्यालय विना अनुदानित आंदोलनाचा आजचा 21वा दिवस. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडील आमदार, विरोधी पक्ष नेते आमदार आदित्य ठाकरे यांना सदर आंदोलनात विधान भवन आणि विधान परिषद आवाज उठवण्यासाठी देणार निवेदन. डोंबिवलीतील सुप्रसिद्ध पेंढारकर महाविद्यालय येथे माजी विद्यार्थी, प्राध्यापक, शिक्षक, विद्यार्थी यांचे मागील 21 दिवसापासून ठिय्या आंदोलन महाविद्यालयासमोर सुरू आहे. विविध मागण्या आणि मुजोर प्रशासक संचालक प्रभाकर देसाई यांच्या विरुद्ध हा लढा सेव्ह पेंढारकर या आंदोलनाने उभारला आहे. आज कल्याण ग्रामीणचे माजी आमदार सुभाष भोईर यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाच्या विरोधी पक्षनेते अंबादास दानवे, आमदार आदित्य ठाकरे यांना सदर आंदोलनाची माहिती देऊन विधानसभेत हा विरुद्ध सुरू असलेल्या अधिवेशनात आवाज उठवला जाईल आणि पीडित शिक्षक विद्यार्थी यांना न्याय मिळवून देण्याचं काम उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षामार्फत केले जाणार असं आश्वासन आज सुभाष भोईर यांनी दिलं आहे. Bureau report, Dombivli fast.
मला वाटतं हे आंदोलन गेले 21 दिवस या ठिकाणी सुरू आहे आणि हे आंदोलन कोणाचं वैयक्तिक नसून विद्यार्थ्यांच्या हिताचं आहे. जे सेव्ह पेंढारकर कॉलेज यांनी, सेवा पेंढारकर कॉलेज यांनी जे अनुदानित च्या माध्यमातून जो विडा उचलला का आम्हाला अनुदानित नको, विना अनुदानित पाहिजे, याचा अर्थ स्वतःची मनमानी चालवण्यासाठी अशा प्रकारचं काम पेंढारकर कॉलेजच्या माध्यमातून सुरू होते. मला वाटतं या बाबतीमध्ये सरकारने तातडीने लक्ष घालण्याचं काम करायला पाहिजे आणि ह्या बाबतीमध्ये तुरंत निर्णय देऊन हे गेले 21 वर्षे जे उपोषणाला या ठिकाणी सर्व पदाधिकारी विद्यार्थी बसलेले आहेत त्यांना न्याय देण्याचं काम राज्य सरकारच्या प्रमुखांनी केलं पाहिजे. अशा प्रकारचा अन्याय गेले 21 दिवस सहन करतायत, परंतु सरकार या ठिकाणी लक्ष देत नाही. तर या ठिकाणी सरकारने तातडीने लक्ष घालावं अशा प्रकारची विनंती या माध्यमातून मी माजी आमदार म्हणून या ठिकाणी करतोय. मुळात हा विषय असा आहे की अनुदानित विद्यार्थ्यांना हा एक कमीत कमी 6,000 विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे. गोरगरीब कष्टकरी शेतकरी कामगारांची मुलं अनुदानितमध्ये जे ग्रेसवर असतात त्यांना ते ॲडमिशन मिळत असतात, परंतु अशा प्रकारे जर मनमानी करून अनुदानित जर हे माध्यम बंद केलं तर मला वाटतं अशा प्रकारचा अन्याय गोरगरीब जनतेवर होईल आणि विद्यार्थ्यांवर होईल असं मला वाटतंय. म्हणून या संबंधी तातडीने अधिवेशन चालू आहे. आजचा पहिला आठवड्याचं अधिवेशन सुरू आहे. मला वाटतं पुढच्या आठवड्यामध्ये 12 तारखेपर्यंत हे अधिवेशन आहे, तोपर्यंत शासनाने लक्ष घालावं. या संबंधित त्वरित मी अशा प्रकारचं एक निवेदन विरोधी पक्ष अंबादास दानवे आणि विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनासुद्धा देण्याचा मी त्या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. आणखीन काही जे आमदार आहेत, जयंत पाटील असतील, आमचे आदित्य ठाकरे असतील यांच्याकडे सुद्धा हा विषय नक्की बोलला जाईल आणि मला वाटतं या संबंधीचा आपला आवाज या ठिकाणी आपण जो उचलला आहे तो आवाज विधानभवना.